नमस्कार, मी पल्लवी. आज आपण भेंड्यांचा नवीन पदार्थ बघूया. याचे नाव बळचट्ट. अर्धा किलो कोवळ्या भेंड्या याप्रमाणे चिरून घेतल्या आहेत. भेंड्या चिरण्याआधी ओल्या फडक्याने किंवा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि सुती कापडाने पुसून घ्या आणि त्यानंतर याप्रमाणे चिरून घ्या. या चिरलेल्या भेंड्या या पातेल्यामध्ये घालते. हा पदार्थ आज मी नाश्त्यासाठी तयार करणार आहे. याप्रमाणे सगळ्या भेंड्या या पातेल्यामध्ये मी घालून घेतल्या आहेत. एक मोठी वाटीभर कढीपत्त्याची पाने आणि एक मोठी वाटी कोथिंबीर चिरून घेऊया. कढीपत्त्याची पाने सुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायची आहेत. आता आपण कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर यामध्ये घातली आहेत. आता यामध्ये 5 ते 6 चमचे मिरचीचा ठेचा घालते. याऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालू शकता. 2 ते 4 चमचे चाट मसाला घालूया. 1 चमचाभर हिंग पावडर घातली आहे. चवीप्रमाणे बारीक मीठ घालते. चवीप्रमाणे तिखट घालायचे आहे. यामध्ये मी 2 मोठे चमचे तिखट घातले आहे. एक वाटीभर बारीक रवा यामध्ये घातला आहे. 4 चमचे पांढरे तीळ घातले आहेत. 2 मोठे चमचे धने जिरे पावडर घालूया. 4 ते 5 चमचे गरम मसाला घालूया. गरम मसाला तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नाही घातला तरी चालेल. आता 250 ग्रॅम ताजे दही घातले आहे. याऐवजी आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. आता यामध्ये अर्धा ते पाऊण किलो तांदळाचे पीठ घालूया.
तांदळाच्या पिठाऐवजी तांदूळ थोडा वेळ भिजवून ते मिक्सरला वाटूनसुद्धा घालू शकता किंवा तुमच्या घरी जे पीठ असेल ते तुम्ही यासाठी वापरू शकता. एक मोठी वाटी बेसन घातले आहे. आता आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून हे चांगले सरमिसळ करूया. हे मिश्रण दाटसर असे ठेवायचे आहे. यामध्ये एकदम पाणी घालू नका. आवश्यकता असेल त्याप्रमाणे अगदी थोडे थोडे पाणी घालून हे मिश्रण सरमिसळ करायचे आहे. हे बघा, आता आपले मिश्रण चांगले तयार झाले आहे. याप्रमाणे मी दाटसर मिश्रण केले आहे. मला थोडेसे तिखट मिखट बळचट्ट आवडते, यामुळे पुन्हा मी 3 ते 4 चमचे तिखट घातले आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा आपण घालायचे आहे. गॅसवर जाडबुडाचा तवा तापण्यासाठी ठेवला आहे. तवा आता बऱ्यापैकी तापला आहे. आता यावर आपण थोडेसे तेल घालूया. तेलाऐवजी तूप किंवा लोणीसुद्धा तुम्ही वापरू शकता. हे बघा, याप्रमाणे मी तव्याला थोडेसे तेल लावून घेते. आता हे मिश्रण आपण तव्यावर घालूया. आपण धिरडे जसे करतो त्याप्रमाणेच हे बळचट्ट तयार करायचे आहे. हे बघा, याप्रमाणे तव्यावर हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. पुन्हा थोडेसे तेल घालून झाकण ठेवले आहे. हे बळचट्ट दोन्ही बाजूने चांगले भाजून घ्यायचे आहे. पुन्हा थोडेसे तेल घालते आणि झाकण ठेवते. झाकण ठेवल्यामुळे हे बळचट्ट लवकर तयार होते. हे बघा, आता आपले बळचट्ट तयार आहे. या पद्धतीप्रमाणे बळचट्ट आपण तयार करायचे आहे. हे चवीला खूपच छान लागते. मोठ्यांबरोबर लहान मुलांनासुद्धा खूप आवडते. हे बळचट्ट दह्यासोबत सर्व करा. अशाच नवनवीन आणि अगदी सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.